नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जालनातील बदनापूर तालुक्यात धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी तरुणाच्या खून प्रकरणी मेहुना गावातील दोन सख्ख्या भावांना अटक केली आहे. बहिणीशी प्रेमसंबंध असल्याचा संशय या भावांना होता, त्यामुळे त्यांनी त्याचा गळा आवळून खून केलाय. पोलिसांनी दोन दिवसांनी आरोपींना अटक केली आहे. पोलीस प्रकरणाचा तपास करत असून या प्रकरणामुळे गावात एकच खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावातील दोन भावांना आपल्या बहिणीचे आणि तरुणाचे प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. यावरून तरुणाला मारहाण केली आणि त्याचा गळा आवळून खून केलाय. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी बाईकमधील पेट्रोल ओतून मृतदेह जाळून टाकला. नंतर ते तिथून शांतपणे निघून गेले. तीन दिवसांनी पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले. दोन दिवसांपूर्वी मेहुना या गावात तीन दिवसांपूर्वी एका बावीस वर्षीय युवकाचा मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत एका गायरान जमिनीत आढळून आला होता. त्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेतला आणि तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवलाय. या प्रकरणाचा तपासही सुरू केलाय. आकाश जाधव असे मृत तरुणाचे नाव असल्याचं समोर आलंय. अखेर तीन दिवसांनी या हत्याकांडाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश मिळालंय. बालाजी मिसाळ आणि गणेश मिसाळ या दोन सख्ख्या भावांना आकाश याचं बहिणीसोबत प्रेम प्रकरण असल्याचा संशय त्या दोघांनाही होता. मात्र त्यांना हे पसंत नव्हतं. त्याच संशयावरून या दोन सख्ख्या भावांनी आकाशला रात्री बोलावून घेतलं आणि गळा आवळून त्याचा खून केला. त्यांचा क्रूरपणा एवढ्यावरच थांबला नाही, तर पुरावा नष्ट करण्यासाठी त्या दोघांनी आपल्या दुचाकीतील पेट्रोल काढलं आणि आकाशचा मृतदेह जाळून टाकला. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि बालाजी आणि गणेश यांना ताब्यात घेतले. तिसऱ्या दिवशी खुनाचा उलगडा झालाय. तसेच आकाश याची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आल्याने परिसरात एकच खळबळ माजली होती. पोलिसांनी दोन दिवसात तपास करत आरोपीला अटक केली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.